हाय मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आमच्या या ब्लॉगमध्ये. तुम्ही विचार करत असेल इतक्या दिवसानंतर हा ब्लॉग, तर हो, इतक्या दिवसानंतर. ॲक्च्युली सगळं दिवाळी वगैरे गेली, पण आम्ही काय ब्लॉग केलाच नाही. तर विचार केला तर चला आज आपण ब्लॉग स्टार्ट करूया. आणि ब्लॉग स्टार्ट करायचं कारण म्हणजे हेच की आज ह्यांचे फ्रेंड्स आज आमच्या घरी जेवायला येणार आहेत ते लोक. तर त्यांनी मला डिमांड केली आहे की आम्हाला चिकन बिर्याणी खायची आहे, तर मी आज चिकन बिर्याणी बनवते आहे. तर त्यासाठी मी हा आज व्लॉग स्टार्ट केला. विचार केला की चला आज आपण व्लॉग घेऊया. आणि हा ह्यांचे फ्रेंड्स म्हणजे व्लॉग कंटिन्यू बघत राहा, म्हणजे तुम्हाला कळेलच की यांचे फ्रेंड्स म्हणजे आज आमच्या घरी कोण कोण येणार आहे ते. आणि वाटते की हा व्लॉग थोडा इंटरेस्टिंग असेल, तर व्लॉग कुठेही स्किप करू नका, कंटिन्यू बघत राहा. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा माझा छोटूसा किचन कसा वाटतोय? आम्ही ॲक्च्युली दिवाळीमध्ये ह्या न्यू लाईट्स लावून घेतलेल्या आहेत, तर हे कसं वाटतंय नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि हा माझा छोटूसा किचन आहे. छोटं आहे तेवढंच चांगलं आहे, जेवढा मोठा तेवढा जास्त पसारा, त्यापेक्षा जे छोटं आहे त्याच्यातच ॲडजस्ट. आणि आम्ही दिवाळीमध्ये ह्या मस्त हे वाईन ग्लासेस पण इथे लावून घेतलेले आहेत, तेही कसं वाटते आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर आता मी इथे मस्त चिकन वगैरे स्वच्छ धुवून वगैरे घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी आता इथे हे सगळे मसाले वगैरे घेतलेले आहेत ते ठेवणार आहे, ते सॉरी त्यात टाकणार आहे. आणि आता इथे बिर्याणी बोललं तर बिर्याणीसाठी तर कांदा हा पाहिजेच, त्यामुळे मी पहिला आता इथे हा कांदा फ्राय करून घेते मस्त लाल. चिकन मॅरिनेटसाठी मी इथे भरपूर काय काय ह्याच्यामध्ये सगळं टाकलेलं आहे आणि हे सुद्धा आता मी हे कांद्याचं फ्राय केलेलं हे याच्यामध्ये टाकते. तर ह्याला मी छान मॅरिनेट करून ठेवते. तर तुम्ही बघू शकता मी इथे चिकन मॅरिनेटसाठी ठेवलं आहे आणि हे चिकन मॅरिनेट ॲटलिस्ट 2 तास तरी हे मॅरिनेट झालं पाहिजे व्यवस्थित. नेहमीप्रमाणे संध्याकाळ झाली आहे आणि माझी संध्याकाळची देवपूजा, आत्ताच माझी देवपूजा वगैरे करून झालेली आहे. आणि आज माझी नटुली घरी नाही आहे, तर माझं घर किती खाली खाली वाटतंय. ती गेली आहे आजीकडे. नटुली नसली की घर खरंच खूप खाली आहे, असली की खूप मस्ती वगैरे करते आणि नसली की असं वाटतं अरे यार.
झोपली तरी कधी कधी असं वाटतं की कधी उठेल, कधी उठेल. <laughs> तर ती आली की आपण भेटूयात. हे चिकनचा मसाला बनवण्यासाठी इथे सगळं मी रेडी करून ठेवलेलं आहे आणि आता मी इथे तेलसुद्धा तापत ठेवलेलं आहे. हे ॲक्च्युली कांदा फ्राय केलेलंच तेल घेतले, त्यामुळे त्यात ते काळं काळं कांदा आहे. तर इथे मी हे तांदूळ शिजण्यासाठी इथे पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे आणि हे याच्यामध्ये मी मस्त थोडे आपले खडे गरम मसाले, मिरची, लिंबू वगैरे कापून टाकलेलं आहे, कारण थोडं सफेद कलर राहण्यासाठी तांदळाचा. आणि तांदूळसुद्धा इकडे भिजून ठेवलेले आहेत आणि इकडे ग्रेव्हीचं कांदा लाल होतोय, ग्रेव्ही बनवण्यासाठी प्रोसेस चालू आहे इकडे. इथे मसाल्याला कलर तर बघा किती छान आलाय, किती मस्त वाटतंय ना, यम. खूप छान असं फ्रेग्रन्स येतोय.
मजेदार, मजेदार, yeah.
बघूया आता खातानाच कळेल कसं झालंय. मी इथे हा तांदूळ शिजायला ठेवला होता, तर ह्याला मला 70 ते 80% ह्याला मला शिजवून घ्यायचं आहे. तर आता याला फक्त 2 मिनटं ठेवते. 2 मिनटं ऑलरेडी झालेले आहेत. चेक करूनच बघावं लागेल शिजलं आहे की नाही. खूप छान झालेली आहे आणि सुगंध तर इतका सुटला आहे ना, पूर्ण घरभर सुटला आहे. आणि माझा हा राईससुद्धा इथे तयार झालेला आहे. त्याला मी चाळणीत काढून ठेवला आहे आणि आता इथे चिकन पण शिजतंय, म्हणजे ऑलमोस्ट माझी बिर्याणी रेडी व्हायला आली आहे. तर ग्रेव्ही माझी रेडी झालेली आहे आणि हा राईससुद्धा, ह्या एकाच राईसला मी थोडासा फूड कलर टाकला आहे बस. चला आता माझी वेळ आली ह्या तांदळाला, सॉरी या भाताला चिकनमध्ये टाकायची. हो, घाबरे वाटते, भीती वाटते, कसं होईल काय होईल.
ओम भगभुगे भगिनी भागोदरी भगवासने.
घाबरते मी, नक्की होईल की नाही व्यवस्थित. तुम्ही बघू शकता फायनली माझे हे लेयर्स लावून रेडी झालेली आहे माझी ही बिर्याणी. आणि मी अक्षरशः इतकी बिर्याणी बनवली की ह्या टोपामध्ये बसलीच नाही ती, त्यामुळे मला ह्याच्यातसुद्धा बसवावं लागलं. तर अशा प्रकारे मी ही 2 टोप बिर्याणी बनवली आहे. तर कशी वाटते माझी बिर्याणी, स्पेशल चिकन बिर्याणी? आता ही ॲक्च्युली खाल्ल्यानंतरच कळेल की ही एक्झॅक्ट झाली कशी आहे ती.
तर आता मी इथे स्लो फ्लेमवरती बिर्याणी दमसाठी ठेवलेली आहे आणि त्यावर तुम्ही बघू शकता मी काय ठेवलं आहे ते कुकर. थोडं हॅवी वस्तू ठेवायची आहे तर मी हा कुकर ठेवला आहे. तर कुकर ठेवून 10 मिनटं थोडं थांबायचं आणि त्यासाठी मी इकडे बघा कोळसा हे करते. कोळसाचा थोडा फ्रेग्रन्स दिला तर काहीतरी वेगळीच चव येते या बिर्याणीला. <laughs> लय लवकर आल्या, मम्माला एकट्या एकटं सोडून गेली. हा चिक्कू कुठं गेलेली? कुठं? हा अच्छा, मामाच्या घरी गेलेली. अरे वा. तुम्ही बघू शकता आज आमच्या घरी कोण कोण आलेलं आहे ते.
दे दे मला दे, मला दे, मला दे, मला दे, मला दे, दे मला.
ए काय आणले नटुली? कोणी आणलं?
नट्टूनी सगळं नट्टूनीच आणलं, सगळं नट्टूच आणती.
ए नटू, थोडसच खायचं.
याचं नाव काय आहे? पूर्ण नाव काय आहे? पूर्ण पूर्ण माऊ दर्शन कारके बोलते.
माऊ कारके. हा, वही बोलते.
काय?
काय रिहर्सल्स करून आले?
अरे ब्लॉग साठी रे.
प्रफुल मला सांगत होता उद्या जर तुला विचारलं रुपालीने काय जेवणाबद्दल की काय कसं काय काय आहे ते, तर म्हटलं मी सांगू शकतो.
हा. अच्छा, पहिलाच बाहेरच तुम्ही हे करून आलेत काय?
म्हणजे डिसाईड करून आले लोक की काय बोलायचंय.
नाही, तो मला बोलत होता ब्लॉग मध्ये विचारेल.
आता मग डिसाईड करणार ना, आम्हाला थोडी माहिती ब्लॉग काय असतं. मी फक्त व्हिडिओ एडिट करतो.
असं थोडी आहे.
अच्छा, तुला माहित नाही?
त्याच्यावर
दाखव तोंड दाखव, वापस दाखव.
त्याला माहिती आहे रे.
बस ना मॅडम, आता आता डोकं दुखतंय ना आता पण. 40 मिनिट बाकी है. अरे चॉकलेट गिरा है, रुक, सरक सरक क्या है?
अरे चला चलेगा ना.
ए इकडे ना तू, तू इथे सर ना.
दीदी
ये रायता भी बना है.
हा,
हाँ तो फिर उसने घर पे ही
कौन सा बूंदी की वेजिटेबल है?
thank you
बनाया.
Vegetable भाई, फुल जोरदार है.
thank you.
मैसूर मसाला डोसा नट्टू.
ऍक्च्युली खरं सांगायला गेलं ना तर मी आज एवढं क्वांटिटीमध्ये फर्स्ट टाइम बनवलं, म्हणून मला त्याचं एवढं नाही.
क्वांटिटी एवढी का केली माणसं?
ए रुपाली, आपल्याकडे माईक पण आहे. मग तू जर असं बोलत असेल तर आपल्याकडे माईक नाही.
माईक पण आहे.
खरं बोल.
हा आहे, सगळं आहे.
अरे खरंच आहे, सगळं आहे, माईक, दोन स्टँड सगळं.
प्रफुल, तू आज कोणत्या देवाला नारळ फोडून आले मला ते सांग.
अरे
त्याला मी ऍक्च्युली कॉल केला की आज इकडे जेवायला ये, आणि मला काय बोलले, मी आज एक देवाला नारळ फोडून येतो.
अरे तो पीठ नाही खाते.
<laughs> नक्की कोणत्या देवाला फोडलाय?
आपल्या घरच्या सिद्धीने पाठ केला आता.
फोडूनच आलाय असा.
येताना फोडली बाबा महादेवला.
अच्छा, येता येतच फोडलाय.
मला तुझा फोन कसा आला मला? कारण की पोराला दिमाग नाही.
थोडं दिमाग येण्यासाठी सगळं गोष्ट टाकलेली.
रुपाली, हे बघ.
वाव.
बघितलं?
तर पण माझा पीस माझ्या नवऱ्यालाच द्या.
नटू, तू बस जेवायला.
हा बोल, काय झालंय?
बिर्याणी लय सुंदर आहे.
<laughs> सुंदर आहे, फक्त सुंदर.
सुंदर.
नटू, कशी झाली आहे बिर्याणी? मम्माला बोल thank you mamma. प्यार कर मम्माला. अरे वा, वाव.
काय खाते? चपाती?
चिकन खाती. ते तुम्ही तुझं पीस घेतले बा.
हा ना, हा पीस नेमका डॅडीला जातो, डॅडीने मम्माला दिला.
अरे खा ना, बॅटिंग कर ना पटापट. संपवलं का?
संपत नाही. वरती बॅटिंग बाकी रे बस.
कसं झालं बिर्याणी?
खूप छान. तू काय मेहंदी काढली का आता?
झोपेत माझ्या नवऱ्याची करामती बघा काय केली आहे मी.
इथे एकाची फुल बॅटिंग चालली आहे, त्या कॅमेरा फिरवा.
ते पोट तो बोलत नाही, खाताने बोलत नाही, रोल आहे.
बॅटिंग.
कसं झाली बिर्याणी? हा, छान छान झाली आहे. अरे वा, ये.
झोप झोप आता.
हा, झोपून ना, रिलॅक्स मध्ये खाय.
बिचारीला काय पण झोपून खा बोलते, एवढे छान प्रकारे बसली आहे. बिर्याणी कशी वाटली सगळ्यांनी नक्की मला सांगा.
स्टार्ट होणार उमंगकडून. उमंगकडून नाही, सगळ्यांनी सांगा.
बोल, यादू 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 यादू.
हम लोगों ने पार्सल भी कराया है और thank you for the food, बहुत अच्छा लगा हम लोग खा के.
माहिती आम्ही
मराठी.
Thank you.
किती आता इतना खा रहा है?
मैं तीन खाने तीन बार खाया.
मसाला पण चांगला होता, चिकन पण मस्त झाला आणि रायता तर फर्स्ट क्लास.
मला पण खूप आवडलं सगळं बिर्याणी, पण फक्त तिखट नव्हती.
Thank you.
आम्ही पण तीन वेळा खाल्ली.
माझं पण सेम कंडिशन.
मी पण तीन वेळा खाल्ली.
मसाला पाहिजे होता आणि थोडस तिखट.
नाही, तिखट बरोबर होती मला.
Oh God.
सुपर.
मी तीन वेळा खाल्ली.
बाकी मी
ए भाई बोलणार, भाई बोलणार, भाई
बोल.
मी पण तीन वेळा खाल्ली बिर्याणी, मला पण खूप आवडली. नटू, तुला आवडली?
बाकी आम्ही एक महिना थांबलो होतो बिर्याणीसाठी.
कशी कशी होती बिर्याणी सांग.
युट्यूब एक कमेंट केलं.
पण आज फायनली केलंच ना.
छान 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 छान.
युट्यूब एक
दिली की युट्यूब वरती कमेंट कर, तुला बिर्याणी असेल.
और ये सब्सक्राइब भी नहीं किया.
नहीं, मैं सब्सक्राइब हूँ, ये नहीं है सब्सक्राइब.
आणि आज तो दिवस आलाय.
आज तो दिवस आलाय.
नहीं,
रुपालीने तिचा गल्ला फोडला, चिकनला पैसे जमा केले. जमा केले.
झालं काय पण.
गल्ला खरं फोडले का तुम्ही?
चिकनसाठी जे
जैसे यूट्यूब मोनेटाइज हुआ तो हम लोग को बिरयानी खाने के लिए इधर.
चलो guys, thank you, thank you.
Monetization के पैसे.
Thank you, bye, good
चला,
bye bye
night,
bye.
bye bye.
bye bye.
तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आमचा हा आज बिर्याणी प्लॅन सक्सेस झालेला आहे. आणि मला सर्वांनी खरे खरे एकदम रिव्ह्यू दिलेत. कोण बोललं की जास्त ग्रेव्ही नव्हती, तर कोण बोललं थोडं तिखट. तर ॲक्च्युली मी हे फर्स्ट टाईम एवढ्या क्वांटिटीमध्ये बनवले. मला कसं थोडं थोडं बनवायची सवय आहे. म्हणजे आम्ही किती मोजून आम्ही 3 जण आहेत, तर 3 जणांमध्ये किती मला हे येणार, त्यामुळे मला क्वांटिटी थोडं जमलं नाही. तर ठीक आहे, पण सर्वांना आवडली खूप छान आणि ॲक्च्युली मलासुद्धा खूप आवडली, खूप छान झालेली. टेस्ट तर खूप म्हणजे खूप छान होती. आणि तुम्हाला कसं वाटलं ब्लॉग, तर हे नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्या चॅनलला कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच सबस्क्राईब करा. तुम्ही लोक नुसते बघता पण सबस्क्राईब मात्र करतच नाही, तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि लाईकसुद्धा. नटुली बोल,
लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करो. ओके, चलो बाय, गुड नाईट.
बाबा, गुड नाईट.